kajalmaya मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या काजळमाया मालिकेच्या एपिसोडला. तर आता आपण इथे पाहिलेलं होतं की रामेश्वर जोरात ओरडतो, डॉक्टर. त्याबरोबर डॉक्टर त्या ठिकाणी आलेले असतात आणि ते आता शमाला तपासतात आणि ताबडतोब सांगून टाकतात की माफ करा, पण आत्ता या जगात नाही आहेत ह्या. त्याबरोबर रामेश्वर म्हणत असतो, अहो डॉक्टर, हे असं काय बोलताय तुम्ही? तुम्हीच तर म्हणालात ना की शमा आणि माझं बाळ दोघंही व्यवस्थित आहेत म्हणून, मग आता तुम्हीच हे असं कसं काय म्हणू शकता? माझ्या शमाने आत्ता. त्याबरोबर आता डॉक्टरांना लगेचच रामेश्वर म्हणायला लागतो, नाही खोटं बोलताय डॉक्टर तुम्ही ना, काय हे? त्याबरोबर आता डॉक्टर तिच्या तोंडावरती कपडा टाकतात. तर रामेश्वर तिच्या तोंडावरचा कपडा काढत म्हणतो, अहो असं काय करता डॉक्टर, माझी शमा श्वास कसा घेईल, त्रास होईल तिला. अहो काही बोलता डॉक्टर तुम्ही. शमा, ए शमा उठ ना, शमा आपल्या बाळाला बघ, शमा उठ, शमा, शमा उघड डोळे, शमा, ए शमा उठ ना ग शमा, असं म्हणत आता ते शमाच्या चेहऱ्यावरून हात फिरवायला लागतात आणि शमा उठ शमा असं म्हणत त्यांनी आता स्वतःचं भान हरवलेलं असतं, त्यांना आता काही सुचत नसतं. इतक्यात डॉक्टर जोरात ओरडतात, मिस्टर गजनीश थांबा, काय चाललंय तुमचं? अहो नाही येत आता त्या ह्या जगात, कळतंय का तुम्हाला? त्याबरोबर मग मात्र आता सदा हा त्याला पकडतो आणि धीर देतो, साहेब सावरा स्वतःला, साहेब सावरा. त्याबरोबर गजनीश याला जरा परिस्थितीचं गांभीर्य आणि भान येतं. तोपर्यंत इकडे खाली पर्णिका मात्र तशीच उभी असते. पर्णिका ही तिथेच उभी राहून वरती बघत असते. तर आता या ठिकाणी बसलेला असतो बिचारा गजनीश आणि आता तो त्याच्या नोकराला सांगत असतो, हो त्याचं नव्हतं होऊन गेलं रे माझ्या, बघ ना माझी क्षमा मला सोडून गेली, मला तरी मागे कशासाठी ठेवून गेली ती, मी सुद्धा तिच्याबरोबर जायला हवं होतं, आता मी तरी जगून काय करू तिच्याशिवाय रे. इतक्यात त्याला त्याच्या बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. बाळाचा रडण्याचा आवाज आल्याबरोबर गजनीश उठून उभा राहतो. तर डॉक्टर पुढे सरसावतात आणि म्हणत असतात, बघा ना तुमचं बाळ रडायचं थांबतच नाही आहे. म्हणजे मी माझ्या एवढ्या मेडिकल प्रॅक्टिसमध्ये हे पहिल्यांदा असं केस पाहिलेलं आहे की ज्यामध्ये बाळ रडायचंच थांबत नाही. आम्ही सगळे प्रयत्न करून झालेले आहेत डॉक्टर म्हणून, पण तरीही बाळ रडणं थांबवत नाही आहे. आता गजनीश विचारतो, काय झालं आहे माझ्या बाळाला डॉक्टर? डॉक्टर म्हणतात, ते आम्हालाही सांगता येत नाही आहे, कारण जे काही निकष काढायचे होते ते सगळे काढून आम्ही त्याच्यावर हवा तो प्रयत्न करून झाला आहे बाळाचं रडणं थांबवण्यासाठी, पण बाळ रडायचं थांबत नाही आहे. आपल्याला लवकरात लवकर त्याचं रडणं थांबवावंच लागेल, नाहीतर त्याच्या लंग्सना प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याबरोबर मग गजनीश हा बाळाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. ओ हो काय होतंय तुला, हां काय हवंय काय, ओ काय हवंय काय हवंय, हां आई हवी आहे, पण आता आई कुठून आणू रे मी तुझ्यासाठी, कुठून आणू आई तुला. त्याबरोबर त्या ठिकाणी पर्णिका येते आणि पर्णिका आता लगेचच पुढे सरसावते आणि म्हणत असते, साहेब अहो ते तुमच्या गाडीत माझं लॉकेट राहिलं, ते लॉकेट घ्यायसाठी मी इथवर आले बघा. आणि हे काय, हे तुमचं बाळ का? आता ती हसत हे सगळं विचारते. त्याबरोबर लगेचच गजनीश होकार देतो. मग ती म्हणते, वा गोड आहे, पण मग बाळ रडतंय का साहेब तुमचं एवढं? अहो त्याला त्याच्या आईकडे द्या, आईकडे दिलं की शांत राहील ते बाळ. त्याबरोबर आता गजनीश हा बाळाकडे बघत असतो आणि तिच्याकडे सुद्धा बघत असतो. त्यावर ती म्हणते, साहेब द्या ना बाळाला आईकडे त्याच्या. मग गजनीश तिला सांगतो, तेच तर नाही आहे ना, आई नाही आहे त्याची म्हणून रडतोय तो इतका. मग लगेच आता तिला वाईट वाटल्याचं ती नाटक करते आणि म्हणते, साहेब माझ्याकडे देता, मी बघू. त्याबरोबर गजनीश तिच्या हातामध्ये बाळ देतो. आता ती लगेचच दोन मिनटं दरवाजात बाळाला घेऊन जाते, गुणगुणण्याचं नाटक करते आणि फक्त एकदा बाळाकडे बघून डोळे बंद उघड करते. त्याबरोबर लगेचच बाळ शांतपणे झोपून जातं. मग ती बाळाला घेऊन येते आणि गजनीशच्या हातात सोपवत म्हणते, हे घ्या साहेब तुमचं बाळ, बघा झालं की नाही शांत. साहेब आता माझं लॉकेट तेवढं दिलं असतं तर बरं झालं असतं हो. त्याबरोबर लगेचच आता गजनीश सदाला सांगतो, जा तिचं लॉकेट तिला द्या आणि खरंच तुमचं खूप आभार. त्यावर ती म्हणते, अहो साहेब आभार कसले मानताय, माझ्याऐवजी जर तुमची बहीण असती तर तिचे मानले असतेत का आभार? आणि तसंही तुम्ही मला त्या राक्षसांच्या तावडीतून सोडवून माझं भलंच केलं आहे. त्यावर तो म्हणतो, तुम्ही त्याच्यापेक्षाही खूप काहीतरी मोठं केलं आहे माझ्यासाठी आज. त्यानंतर आता इकडे पर्णिका पुढे पुढे चाललेली असते. तिची इच्छा असते मागून गजनीशने तिला हाक मारून थांबवावं आणि तेच घडतं. गजनीश तिला हाक मारतो आणि थांबवत म्हणतो, पर्णिका थांबा ताई, हे बघा माझ्या बाळाला सांभाळण्यासाठी मला कोणीतरी हवं आहे आणि तुम्हालाही काम हवं आहे, तुम्हीही कामाच्या शोधात आहात, तर माझ्या बाळाला सांभाळाल तुम्ही? हे काम तुम्हाला चालेल का? त्याबरोबर आता पर्णिका म्हणते, अहो साहेब आपण तर एकमेकाला धड ओळखतही नाही, मग तुम्ही तुमच्या बाळाची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर कशी सोपवाल? त्यावर लगेचच तो म्हणायला लागतो, ताई आता ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या बाळाला शांत केलंयत ना त्याच्यावरूनच मला कळलंय तुम्ही त्याचं चांगलं संगोपन करू शकाल, घ्याल ही जबाबदारी, सांभाळाल माझ्या बाळाला. त्याबरोबर पर्णिका बाळाला त्याच्या हातातून घेते आणि आता त्या बाळाकडे बघत ती मनात म्हणत असते, मिळाला मिळाला माझा चेटकीन वंश मला पुढे घालवण्यासाठी जो धागा हवा होता तो मिळाला, आता माझा चेटकीन वंश हा पुढे जाणार. तर लगेचच तिला भूतकाळ आठवायला लागतो. तिचं वालावकर घराण्यामध्ये लग्न होत असताना तिथे एक मुलगी आली आणि म्हणाली, ही तुमची पत्नी होण्याच्या लायक नाही आहे. आणि मग तिने पर्णिकाचं खरं रूप सर्वांच्या समोर आणलं. गावाने आणि त्या मुलीने मिळून पर्णिकाला गळ्यात दगड बांधून खाली नदीमध्ये उडी मारायला लावली होती. तर आता लगेचच गजनीश हा सदा, पर्णिका आणि बाळ सगळ्यांना घेऊन घरी आलेला असतो. तर आता लगेचच गजनीश हा गाडीतून उतरतो आणि पर्णिकासाठी जाऊन दरवाजा उघडतो. आता त्याच्या गळ्यात जी रुद्राक्षाची माळ असते ती पर्णिका बघतच राहते. त्यावर तो तिला विचारतो, काय झालं ताई? त्यावर पर्णिका म्हणते, नाही काय नाही साहेब. आणि मग ती गाडीतून खाली उतरते. त्याबरोबर आता ती एवढा मोठा वाडा बघते आणि बघत राहते. तिला पूर्ण भूतकाळ आठवायला लागतो त्या वाड्याला बघून. तर लगेचच गजनीश म्हणतो, चला ताई येताय ना आत? त्यावर ती म्हणते, हो साहेब आले की. आता ती आतमध्ये येतच असते. इतक्यात सदा जो मोठ्याने म्हणतो, थांबा. त्याबरोबर ते दोघंही तिथेच थांबतात. सदा पुढे सरसावतो. आता तो पर्णिकाच्या पायांवरती पाणी ओत-, ओततो, तिचे पाय धुतो, भाकर तुकडा ओवाळून टाकतो आणि मग त्यांना आतमध्ये या म्हणतो. आता आतमध्ये आल्याबरोबर पर्णिका विकृत पद्धतीने हसते. तर तोपर्यंत आता लगेचच इथे हा खुंटीला जी घोड्याची नाल बांधलेली असते ती खाली पडते. आता ती पडलेली नाल बघून सदाला प्रश्न पडतो, अरे ही घोड्याची नाल कशी काय खाली पडली? तर इकडे पर्णिकाची जी आई असते ती मात्र खूपच जास्त आनंदी झालेली असते पर्णिकाला गजनीशच्या घरात जाता आलेल्या असल्या कारणामुळे. आता हळूहळू कालांतराने वेळ पुढे पुढे सरसावत असते. आता जवळपास ते बाळ आठ महिन्याचं झालेलं असतं. पर्णिका त्या घरामध्ये टिकून राहिलेली असते, कारण पर्णिकाला त्या घरातल्यांचा विश्वास हा संपादन करायचा असतो आणि आता तिचं कामही व्यवस्थित सुरू असतं. मग तोपर्यंत त्या ठिकाणी गजनीश बाळाला घेऊन येतो. त्याबरोबर पर्णिका म्हणते, सदा दादा जरा बाळासाठी एवढं दूध द्या बरं. त्याबरोबर सदा सांगतो, ताई अहो सगळं दूध नासलं होतं तेवढं, मी दुसरं दूध आणायला लावतो. आणि मग ते दुसऱ्या नोकराला बोलवून दूध आणायला लावतात. तोपर्यंत आता लगेचच गजनीशच्या हातातून पर्णिका बाळाला घेते आणि त्याला विचारते, तुम्ही, अ, पोहे खाल का? मी पोहे बनवले. त्यावर तो म्हणतो, नाही मी ॲपलच खातो आता कापून. आणि मग तो ॲपल कापतो आणि बघतो तर काय, संपूर्ण ॲपल हे खराब होऊन गेलेलं असतं. आता ते एवढं खराब ॲपल बघून गजनीशला कसं तरी होतं. तर आता इथे पर्णिकाची आई म्हणत असते की एकदा का राक्षसी कोणी घरात आलं की हळूहळू कालांतराने सर्व गोष्टी नासायला लागतात, खराब व्हायला लागतात, आपल्या ताब्यात यायला लागतात. आणि मग आता पर्णिकाने तिचं काम सुरू केलेलं असतं. पर्णिका आता दुधातून रोज गजनीशला विषप्रयोग करायला सुरुवात करते. ती ग्लासामध्ये दूध ओतते, ग्लासाच्या तळाला बोट फिरवते आणि दुधामध्ये निळ्या रंगाचं विष तयार होतं. आणि तिने त्या दुधाकडे पाहिलं की दूध पुन्हा पूर्वीसारखं होऊन जातं.
मग ती ते दूध गजनीशला देते. गजनीश हा तिला म्हणतो, नाही हो ताई, आता खरंच दूध नको आहे. त्यावर ती म्हणते, साहेब असं चालणार नाही या, तुम्हाला हे दूध घ्यावंच लागेल, तसंही तुमचं खाण्यापिण्याकडे अजिबातच लक्ष नसतं, चालणार नाही असं मला, घ्या बरं दूध. मग गजनीश बरं म्हणत दूध घेतो. तर आता हे सदा बघतो. सदा विचार करत असतो, नक्की काय गडबड सुरू आहे, नाही या ताईंनी साहेबांना दूध घेण्यासाठी एवढी जबरदस्ती का बरं केली असेल. त्यानंतर आपण पाहतो की आता सदा हा सायकलवरून फुलं घेऊन आलेला असतो आणि तो दुसऱ्या नोकराला विचारतो, काय रे तू इथं काय करतोय, आतमध्ये का नाही आहेस? त्यावर तो सांगतो की अरे समधी फुलं नासल्यात, त्याचं काय करायचं ते बघतोय बाबा. त्यावर लगेचच आता सदा म्हणतो, ही बघ मी सुद्धा पूजेसाठी बाहेरनं फुलं घेऊन आलोय, आता जरा पूजा करतो. आता तो पुढे सरसावतो आणि त्याला दिसतं तर काय, संपूर्ण घरांमध्ये मुंग्याच झालेल्या आहेत आणि मुंग्या फिरत असताना तिथे पर्णिका बाळाला घेऊन येते. आता बाळाला घेऊन आलेली पर्णिका त्या मुंग्यांमधून चालत असते आणि आता ती चालत असताना त्या संपूर्ण मुंग्या तिच्या जवळ येतात, बाळाच्या जवळ येतात आणि पर्णिकाच्या अंगावरती त्या चढायला लागतात. आता हे सगळं काही तो बघत असतो आणि त्याच्या हातातली पिशवी खाली पडते, त्याला थरथरायला होतं. त्यानंतर आता तो लक्ष ठेवतो पर्णिकावरती. पर्णिका ही ग्लासामध्ये दूध ओतते नेहमीप्रमाणे, त्या दुधाच्या ग्लासाच्या तळाला बोट फिरवते आणि आता बोट फिरवल्याच्या नंतर पुन्हा त्या दुधाकडे एक नजर बघते, त्याबरोबर दूध नॉर्मल होतं. नॉर्मल झालेलं दूध आता लगेचच ती गजनीशला द्यायला चाललेलीच असते. इतक्यात मागे वळून पाहते तर काय, तिच्या मागोमाग सदा तिथे आलेला असतो आणि सदाने आता तिला हे सगळं करताना पाहिलेलं असतं. सदा तिला विचारतो, कोण आहेस कोण तू आणि तू काय करतेस इथे, का आली आहेस आमच्या घरी, बोल, गप्प बसू नको, कोण आहेस तू? आणि हे बघ, मी तुझं खरं रूप साहेबांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही, तू कोण आहेस ते लवकर सांग मला, बोल कोण आहेस तू? तू या घरासाठी चांगली नाही आहेस हे तर मला कळून चुकलंय, पण तू नक्की कोण आहेस हे मला नाही कळलेलं, सांग लवकर, कोण आहेस तू, कुठून आली आहेस, बोल. त्याबरोबर पर्णिका ही त्याला काहीच उत्तर देत नसते. तर आता लगेचच इकडे सदा म्हणत असतो, मी आता जाऊन आमच्या साहेबांना सगळं खरं सांगणार, तू या घरात राहू शकत नाही, मी तुला या घराच्या बाहेर काढणार म्हणजे काढणार. त्याबरोबर पर्णिका त्याच्याकडे हसून बघते आणि म्हणते, तू मला घराबाहेर काढणार? <laughs> आता बघूया या घरात कोण राहतं, तू का मी? असं म्हणत आता पर्णिका तिची केसांची वेणी पुढे घेते आणि मग आता ती म्हणायला लागते, बघायचं. आता सदा जाण्यासाठी पाय हलवत असतो. पर्णिका त्याच्या पायाकडे बघते आणि एकदाच त्याचे पाय घट्ट तिथेच त्याच जागेवरती रोवून ठेवते आणि म्हणते आता. मग सदा हाक मारण्यासाठी प्रयत्न करत असतो. ती पुन्हा एकदाच डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. त्याबरोबर सदाचा आवाज बसतो. आता सदाला काहीच बोलताही येत नसतं. पर्णिका म्हणत असते, बघ आता आता तर तुलाही बोलताही येत नाही आहे आणि काहीच करता येत नाही आहे आता. आणि मग ती पुन्हा हसायला लागते. त्यानंतर आता सदा हा प्रयत्न करत असतो, जीवाच्या आकांताने तो ओरडत असतो. त्याला सगळ्यांना सांगायचं असतं की पर्णिका ही चांगली नाही आहे, पण त्याला सांगता येत नसतं कारण त्याचा घसा चालतच नसतो. पर्णिका म्हणते, आता तू काहीच नाही करू शकत ना? आणि मग ती त्याला धक्का देते. त्याबरोबर थेट तो खिडकीच्या बाहेर जाऊन पडतो. आता तो पडल्याबरोबर बिचारा तरीही सांगण्याचा प्रयत्न करत असतो, साहेब हिच्यावरती विश्वास ठेवू नका, ही पर्णिका ही चांगली नाही आहे, ही नाही आहे चांगली साहेब, साहेब ही चांगली नाही आहे, वाचवा आपलं घर, घर वाचवा साहेब. आणि मग शेवटी तो मरण पावतो. त्याबरोबर त्या ठिकाणी पर्णिकाची आई कंदील घेऊन येते आणि सदा मेला आहे का नाही याची खातरजमा करते आणि मेलेल्या सदाच्या चेहऱ्यावरती हात मारते आणि बिचाऱ्या सदाला खाली पाडते. त्याबरोबर त्या ठिकाणी आता पर्णिका तिच्या आईला भेटायला आलेली असते आणि ती आईला सांगत असते, आई माझ्याबरोबर जे तीनशे वर्षांपूर्वी घडलं आहे ते आजही मी विसरलेलं नाही आहे. आणि मग पर्णिकाला आठवतं तिचं लग्न होत होतं गावासमोर वालावलकरांच्या घरातल्या व्यक्तीबरोबर आणि वालावलकरांच्या घरात लग्न होत असताना अचानक तिथे एक मुलगी आली आणि तिने चक्क लग्न थांबवलं. त्यावेळेस वालावलकरांनी तिला प्रश्न विचारला, आमची ल आमचा विवाह थांबवण्याची हिंमत तू केलीस? त्यावेळेस ती त्यांना म्हणाली, तुम्ही प्रेम करावं अशी ही नाहीच आहे, तुमचं प्रेम हिला मिळायला नकोच, ही तुमची कलावंतीन ते नाहीच घेऊ शकत. कारण असं म्हणत तिने तिचा चेहरा सगळ्यांच्या समोर आणला. त्यानंतर गावातल्या सगळ्या लोकांनी मिळून तिला एका मोठ्या दगडाला बांधली आणि खेचत खेचत तिला हळूहळू पाण्याच्या जवळ नेलं आणि मग तिला त्या पाण्यामध्ये उडी मारायला लावली आणि ते सुद्धा तिच्या चेहऱ्याला काळं फासून. आणि हे सगळं लोक बघत होते. आता हे सगळं तिला आठवतं. ती म्हणत असते, मी नाही विसरू शकत आई, तीनशे वर्षांपूर्वी वालावलकरांच्या घरात माझ्याबरोबर काय घडलंय ते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत ह्या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.